या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरमध्ये शिवसेनेच्या नव्या पदाधिकाऱ्यांचा आणि पक्षप्रवेश केलेल्या माजी नगरसेवकांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीचाच भगवा फडकेल असा ठाम विश्वास व्यक्त केला. शिवसेनेच्या नवनियुक्त पदाधिकारी आणि नुकतेच पक्षप्रवेश केलेल्या माजी नगरसेवकांचा सत्कार सोहळा वेळी बोलत होते. त्यांनी सांगितलं की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर जनतेचा विश्वास आहे. त्यांच्या कार्यकाळात राज्यभरात झालेल्या विकास कामांच्या जोरावर महायुतीला व्यापक पाठिंबा मिळत आहे. कोल्हापूर शहरातील अनेक माजी नगरसेवक आणि मान्यवरांनी शिंदे गटात प्रवेश करून शिवसेनेवर विश्वास दाखवला आहे. शहरातील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर करण्यात आल्याचं सांगत क्षीरसागर म्हणाले, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांना एकत्र येऊन ताकदीने निवडणूक लढवू. महानगरपालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही असा निर्धारही त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शहर प्रमुख रणजित जाधव तसेच अनेक माजी नगरसेवक, उद्योजक आणि मान्यवर उपस्थित होते.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादानं राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज जवळपास माजी महापौर, माजी स्टँडिंग चेअरमन अशा पद्धतीनं महापालिकेमध्ये अनुभवी असणारे तब्बल 15 इच्छुक उमेदवारांनी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. प्रवेश 5 तारखेलाच झाला, पण आज शिवसेनेच्या जिल्हा कार्यकारिणीतर्फे या सर्वांचा यथोचित असा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. यासाठी सर्वच 15 या ठिकाणी इच्छुक उमेदवार उपस्थित आहेत. मार्गदर्शक पक्षासाठी म्हणून काही जणांनी प्रवेश केलेला आहे आणि त्याचबरोबर विनायकराव साळोखे, शिवसेनेचे ज्येष्ठ माजी जिल्हा प्रमुख, यांची जिल्हा समन्वयकपदी नेमणूक झाली. हर्षलजी सुर्वे यांची महानगराच्या संघटकपदी नेमणूक झाली. त्याचबरोबर शिवसेना बावडा संघटकपदी आदर्श जाधव, शहर प्रमुखपदी कृष्णा लोंढे आणि उपशहर प्रमुखपदी गुरुदास ठोंबरे अशा निवडी आज जाहीर केल्या. या सर्वांचा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. आई जगदंबा, तुळजाभवानी, आई अंबाबाईला साकडं घालतो की यांना यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ देत आणि येणाऱ्या या महापालिकेमध्ये शिवसेनेसह महायुतीचा भगवा झेंडा या महापालिकेवर रोवण्यासाठी आम्हाला आई बळकटी देऊन दे, ताकद देऊ दे.